पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे गणेश उत्सव नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांच्यामध्ये या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. शिरूर तालुक्यातील व शहरातील गणेश मंडळांनी गणेश उत्सव काळामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आक्षेपार्ह देखावे करणे टाळावे, महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी पुढाकार घ्यावा, सर्व शासकीय परवानग्या घ्याव्या, शासनाने ठरवून दिलेल्या नियम व अटींचे पालन करावे, तसेच नगरपालिका, विद्युत वितरण कंपनी, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन शिरूर पोलीस अधीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांनी केले आहे. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, शिरूर नगर परिषदेचे स्वच्छता विभागाचे अधिकारी, विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच पत्रकार बांधव व गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
या वर्षीचा जो गणेश उत्सव आहे त्या गणेश उत्सवाच्या संदर्भानं आज शासकीय विभागातील सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते यांची मीटिंग घेण्यात आलेली आहे. सदर मीटिंगमध्ये आपण प्रत्येक विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. नगरपालिकेच्या वतीनं रस्त्यांची दुरुस्ती असेल, त्याचप्रमाणे फ्लेक्सच्या बाबतीतला विषय असेल, तसेच विसर्जन मिरवणूक केल्यानंतर विसर्जन स्थळावर ज्या उपाययोजना करणे आवश्यक आहे त्या उपाययोजनाविषयी त्यांना सूचना दिल्या आहेत. त्यांनी त्या सूचनाप्रमाणे कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे एम एस सी बीकडून सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे की लाईटचे मीटर त्यांनी घ्यावेत आणि योग्य प्रकारे लाईटचं कनेक्शन घ्यावं की जेणेकरून तिथं कोणत्याही प्रकारचा घातपात घात होऊन म्हणजे चुकीचा हे होणार नाही आणि कुठेही शॉर्ट सर्किटसारखा प्रकार घडणार नाही, या दृष्टीनं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे सर्व गणेश उत्सव मंडळांनी धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं हे गरजेचं आहे. धर्मादाय आयुक्तांची परवानगी घ्यावी आणि वर्गणी गोळा करताना कुठल्याही प्रकारची सक्ती कोणावर करू नये, अशा प्रकारे आवाहन मी माझ्या वतीनं सर्व गणेशोत्सव मंडळांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सव मंडळाच्या दरम्यान जे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाची माहिती आहे ती पोलिसांना अगोदर द्यावी. जे देखावे उभारले जाणार आहेत त्या देखाव्याची माहिती आम्हाला सर्वप्रथम द्यावी आणि कोणत्याही प्रकारचा आक्षेपार्ह देखावा त्या ठिकाणी उभारला जाणार नाही या बाबतीत दक्षता घेणं हे गरजेचं आहे, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सी सी कॅमेरे सर्व गणेश उत्सव मंडळांनी लावावेत आणि सी सी कॅमेरे सर्व गणेश उत्सव मंडळांनी लावून त्या ठिकाणी जे देखावे बघण्यासाठी महिला, मुली किंवा पुरुष येणार आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र रांगा कराव्यात आणि सर्व गणेश उत्सव मंडळांनी चोवीस तास आपले स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमावेत, अशा प्रकारच्या सूचना आज मीटिंग दरम्यान करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विसर्जनाच्या दरम्यान कोणत्याही ठिकाणी डीजेचा वापर केला जाणार नाही आणि पारंपरिक वाद्याचा वापर करावा. मिरवणुका रेंगाळत ठेवू नये, वेळेत मिरवणुका पार पाडाव्यात. त्या ठिकाणी चुकीचं वर्तन कुठलाही कार्यकर्ता त्या मंडळातला करणार नाही या दृष्टीनं त्या मंडळाचे अध्यक्ष आणि इतरांनी दक्षता घ्याव्यात, अशा सूचना या ठिकाणी आज करण्यात आल्या.
बरेचसे गणपती मंडळांचं मंड मंडप रस्त्यावर आहेत, तर त्याच्यामुळे वाहतुकीसाठी काय उपाययोजना करणार?
त्या संदर्भाने सूचना देण्यात आलेली आहे की नगरपालिकेकडून किंवा संबंधित ग्रामपंचायतीकडून त्याविषयी परवानगी घ्यावी आणि ती परवानगी घेतल्यानंतरच आमच्याकडं परवानगीसाठी अर्ज करावा आणि रस्त्यावर आपला मंडप येऊन वाहतुकीस कोणत्याही प्रकारे अडथळा होणार नाही अशा पद्धतीचे सूचना त्यांना देण्यात आल्या.
आपल्या शिरूर अ, पोलीस स्टेशनच्या वतीनं अ, कशा पद्धतीने बंदोबस्त ठेवलेला आहे गणेश उत्सवासाठी?
गणेशोत्सव मंडळाच्या दृष्टिकोनातून जी बंदोबस्ताची आखणी आहे ती अद्याप करणे बाकी आहे, परंतु जास्तीत जास्त चोख बंदोबस्त ठेवला जाईल. त्यासाठी बाहेरून मिळणारे जे मनुष्यबळ असेल, होमगार्ड्स असतील, त्याचा योग्य प्रकारे वापर करून सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला जाईल.
सोबत आहेत बर्गे साहेब, जे नगर परिषदेचं भरपूर कामकाज पाहतात. तर सर मला सांगा, आज गणपती उत्सव जवळ आलेला आहे, तर चौका चौकामध्ये आज अशी परिस्थिती होणार आहे, गणपती बसणार आहे, तर त्याच्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न हा तर अगदी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि इथून पाठीमागं पण ट्रॅफिकचा प्रश्न हा शिरूरला खूप मोठा आहे. तर याच्या संदर्भात विषय असा झाला आहे, पोलीस प्रशासन त्यांचं काम शंभर टक्के पार पाडतं, पण नगर परिषद तिथं कमी पडतं. तर कमी पडतं ह्यासाठी का वाहतुकीचे नियमच त्यांनी लावून दिले नाही, का इथं पार्किंग करा, समतारीख विषम तारीख असे कुठेही बोर्ड लावलेले नाही आहे, त्याच्यामुळं सामान्य नागरिक अतिशय त्रस्त झालेले. याच्यावरती काय सांगा?
माननीय मुख्याधिकारी मॅडम यांना याबाबत आम्ही चर्चा करून मुख्याधिकारी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते नियोजन करू.
पण हा प्रश्न सर गेले अनेक वर्ष पेंडिंग आहे, अजून किती वर्ष हा प्रलंबित ठेवणार आहे आपण?
नाही, प्रलंबित नाही. आता आम्ही ॲक्टिव्हिटी करूया गणपती सणानिमित्त मुख्याधिकारी मॅडमशी चर्चा करू.
यांनी फक्त काय होते, नागरिकच त्रस्त नाही तर जे दुकानदार आहेत का ते सुद्धा त्रस्त आहेत. ते कसे त्रस्त आहेत? त्यांच्या समोर लावलेली वाहनं त्यांचा त्यांना त्रास होतो. दुसरं त्यांचं आलेलं गिऱ्हाईक ह्याच्यावर जर पोलीस प्रशासनाने कारवाई केली तर पोलीस प्रशासनाला सुद्धा शांत बसावं लागतं, कारण तिथं वाहतुकीचे नियमाचे बोर्ड नाहीत, पार्किंगचे बोर्ड नाही आहेत.
नाही, आता आपण गेल्या वर्षी कसं दिवाळी सणानिमित्त संपूर्ण जे पथविक्रेते वगैरे बसत होते हातगाडीवाले वगैरे, त्यांच्यासाठी वेगळी नगरपालिकेने सोय केलेली होती. त्या पद्धतीने मुख्याधिकारी मॅडम यांची चर्चा करून काय ॲक्टिव्हिटी करता येईल याचं आम्ही लक्ष देऊ.
चला तर हीच शिरूरकरांना एक अपेक्षा आहे, बर्गे साहेब लवकरच सीओ मॅडमशी चर्चा करून वाहतुकीचा प्रश्न सोडवतील अशी एक अपेक्षा आहे. पाहूयात किती लवकर हा प्रश्न सुटतोय. म्हणजे वैयक्तिक शिरूरकरांची तरी मागणी अशी आहे की गणेशोत्सव सुरू होण्याच्या आतच हा जर प्रश्न सुटला तर त्याला नागरिकांना त्रास होणार नाही आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा त्रास होणार नाही, सुरळीत वाहतूक होऊन जाईल. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.